तर नमस्कार मित्रांनो, कसे आसात सगळे? मी गेल्ले मुंबईक, येतानाचो प्रवास केल्ले मी वंदे भारतान. म्हटला बारीक सारीक व्हिडिओ काढूया आणि तुमच्या वांगडा सुद्धा शेअर करूया आणि माका थोडे आठवणीन दवरूया. असो हा आतमधनं इंटेरियर तांबडो तांबडो भडक दिसा, एकदम क्लीन आणि एकदम मस्त. आणि ह्यो असे मी जो मास्क घालून असे थोडं सायनसाचो प्रॉब्लेम असल्यामुळे. आणि आमकां सकाळ फुडें गावल्ली आसा चाय आणि बिस्किटां. चाय सध्या येवंक नासली, पाणी येयला, मागीर मिक्स केला त्याची चाय आणि केली एकदम फरफरीत मस्त कडकडीत चाय. गरम होती चाय, लागली बरी, स्वाद तसो बरोच होतो. नंतर बघल्याला बाहेरचं दृश्य पण मस्त होता, सकाळ होती म्हणून बरा दिसा होता. तितक्यात थोडा वेळ दिलो आमकां ब्रेकफास्ट. ब्रेकफास्टमध्ये होता अंडा आमलेट, जो नॉनव्हेजसाठी होता, आणि थोडे थेपले होते आणि त्याच्यावर जरा मिक्स थोडी पातळ भाजी दिल्यानी. आणि व्हेजमध्ये होता उपीट आणि चांगले होते, टेस्ट चांगली होती, एवढी पण वाईट नव्हती, गरम होते आमलेट वगैरे तेव्हा मस्त लागली. तेवढ्यात इली नदी, म्हटलं नदीचो पण जरा व्हिडिओ काढूया, नदी कारण मस्त दिसतं ना सकाळ पुढे, त्याच्यामुळे. आणि थोडा वेळ कंटाळा येयल्यामुळे मी मग लायले गाणी, हेडफोन लायले कानात, त्याच्यामुळे. आणि परत एकदा नदी इली, म्हटलं परत एकदा बारीकसो व्हिडिओ काढूया. म्हणजे नदीचा व्हिडिओ जरा दिसाक बरें दिसता तो, म्हणजे आयज गरीब वाडल्यामुळे म्हटलं आयज ॲपी पिवया. दोन ॲपी गावले, दोन ॲपी मीच पिले, भयणीक काय मात्र एक सुद्धा दिवंक ना. तितक्या दिले रत्नागिरी. रत्नागिरीत पावल्या उपरांत असा दिसता की आम्ही घराकडे पावा दिल्लो असू, म्हणून म्हटलं रत्नागिरीचो आयज व्हिडिओ काडूचो लागतलोच. मागीर तितक्यात बघता जाल्यार ह्यो कॅमेरा माझ्याकडे बघूंक लागलो. म्हटलं कॅमेरा बघता म्हाका, म्हटलं मी त्याचो शूटिंग काडलें, म्हाका कित्याक बघता, म्हटलं तेकाय दिवया बघून. तितक्यात मोठा असो ग्रावंड दिसला, हयसर खेळांक गावला तर कितकी मजा येतली आसली. तितक्यात म्हटलं जरा बाथरूमाक जावया. बाथरूम एकदम मस्त आणि स्वच्छ होता सध्या तरी, नंतरचा माहीत नाही कसा असतला काय माहीत. ह्यो असं मी आणि आम्ही पोचलो थोड्या वेळात थिवीक. थिवीक पोचलो आणि म्हटलं आता वंदे भारताक करूचो लागलो टाटा बाय बाय. आणि नंतर थिवीक सो पोचल्यामुळे आता थिवीक सो करूचो लागलो टाटा बाय बाय आणि आम्ही निघलो घराकडे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंट करून विसरू नका. टाटा.